मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. अखिल भारत हिंदू महासभा यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी विरुद्ध आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हा विद्युत कंपनीचे अधीक्षक गणपतराव लटपटे यांना निवेदन देण्यात आले. विद्युत कंपनी खाजगी असली तरी सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाशी वीज हे जीवनावश्यक असताना वाढीव बिलेशिवाय स्मार्ट मीटर आणि डिपॉझिट नावाखाली नागरिकाची होणारी लुटालूट आदी प्रश्नांची सरबत्ती करून महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीचा निषेध करण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाज, अखिल भारत हिंदू महासभा यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष संदीप सासणे, महिला जिल्हाध्यक्ष स्वातीताई रजपूत, महिला प्रदेशाध्यक्ष शोभाताई शेलार, ज्योतिताई बागडी, सौ पूजा शिंदे, आदित्य शास्त्री, महेश गंडमाळे, विजय बागडी, सुवर्णा सुतार, गजानन तोडकर, दीपक देसाई, नितीन काकडे, शिवानंद स्वामी, प्राजक्ता बा चणकर, सुजाली सम्राट, प्रियंका शिर्के, रुपाली गुरव, मालोजी राजे केरकर, अनेक हिंदू संघटक उपस्थित होते.